Kolhapur महानगरपालिकेनं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत बँक ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं सफाई कर्मचाऱ्यांसाठी ४५० गमबूट देण्यात आले. हे गमबूट मिळाल्यानं सफाई कर्मचाऱ्यांना पूर परिस्थितीत काम करणं सुलभ होणार आहे. Kolhapur महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना पूर भागात फिरती करताना सफाई कर्मचाऱ्यांना गमबूट नसल्याचं दिसून आलं. पूर ओसरलेल्या भागात दलदल आणि कुजलेला कचरा आहे. त्यातून सफाई कर्मचाऱ्यांना आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळं महापालिका प्रशासकांनी बँक ऑफ महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांना सफाई कर्मचाऱ्यांसाठी गमबूट देण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देऊन बँक ऑफ महाराष्ट्रानं सफाई कर्मचाऱ्यांना ४५० गमबूट दिले. के मंजुलक्ष्मी आणि बँकेचे झोनल मॅनेजर के सुनीता यांच्या हस्ते सफाई कर्मचाऱ्यांना या गमबुटांचं वितरण करण्यात आलं. यावेळी बँकेचे व्यवस्थापक उमेश शिंदे, अमित आनंद, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, कृष्णा पाटील, मुख्य आरोग्य निरीक्षक जयवंत पोवार, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे उपस्थित होते.